नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे वेगवेगळे विषय बघत असतो तसेच एका नवीन विषयाला आज सुरुवात करते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपण जी काही देवपूजा करतो त्या संपूर्ण देवपूजेमध्ये आपल्या कुलदेवतेचं स्थान हे सगळ्यात प्रथम आणि सर्वश्रेष्ठ असतं. कारण ज्याप्रमाणे कुटुंबामध्ये आपण आपल्या आईवडिलांना मानसन्मान देणार नाही, इतरांना मानसन्मान आपण देतो आणि आईवडिलांना जर मानसन्मान देणार नाही तर आपला काहीही फायदा होत नाही. म्हणजेच आपले जे कोणी आशीर्वाद देणारे, आपले कर्ते धरते, आपल्याला सर्व काही देणारे आपले माता पिता असतात. त्याचप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपल्याला आपले जे कुलदैवत असतात ते आपले माता आणि पिता असतात. तर कुलदैवत आप कुलदैवत म्हणजे पुरुष देवता आणि kuldevi किंवा कुलदेवता म्हणजे स्त्रीदेवता. प्रत्येक कुळाची एक कुलदेवता आणि एक कुळदेव असतात. आणि आपल्या कुलदेवतेचा मंत्र हा सगळ्यात छान, साधा, सोपा आणि अतिशय प्रभावकारक असा मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. तर याच मंत्राविषयी आपण आज थोडीशी माहिती अगदी कमी वेळात घेणार आहोत. पण या म मंत्राचं महात्म्य किती श्रेष्ठ आहे किंवा ह्या मंत्राची मंत्रशक्ती किती जास्त आहे हे आपण पाहणार आहोत. कारण बहुधा सर्व swamisamarth मार्गातले सेवेकरी तर या मंत्राचा जप करतातच, पर किंबहुना देवी देवीची सेवा करणारे प्रत्येक भक्त, देवीचे भक्त ही या मंत्राचा जप, या मंत्राची उपासना हे करत असतात. तर हा जो मंत्र आपण जपतो या मंत्राचा अर्थ काय आहे याच याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर चला बघून घेऊया ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा काय अर्थ आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै याचा अर्थ असा आहे की ओम हे विश्वरूप आहे, एम हे कालिकेचे रूप आहे आणि ह्रीं हे लक्ष्मीचे रूप आहे, क्लीं हे सरस्वतीचे रूप आहे आणि विच्चै याचा अर्थ होतो नमस्कार असो.
तर संपूर्ण या मंत्राचा असा अर्थ आहे की महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तीन गुणांनी युक्त अशा हे चामुंडे माता, तुला माझा नमस्कार असो, असा ह्या मंत्राचा गूढ अर्थ आहे. या मंत्राचा रोज नियमाने जप केल्यास साधकाच्या शरीरात आई भगवतीचे दिव्य तेज प्रकट होते व ते तेज त्यांच्या शरीराच्या व डोळ्यात स्पष्ट दिसते. हा मंत्र जर दररोज एकशे आठ वेळेस साधकाने जप केला तर त्यायोगे त्याची आध्यात्मिक उन्नती तर होईलच, परंतु त्याची व्यावहारिक संकटे ही आई भगवतीच्या कृपेने दूर होईल. सध्या आपल्या राष्ट्राला दैवी शक्तीची जोड हवी आहे. ती संपादन करण्यासाठी प्रत्येक हिंदू धर्मीयांनी या मंत्राचा नित्य जप करून स्वतःची शक्ती स्वतः शक्तिशाली तर बनावेच आणि पर्यायाने आपल्या राष्ट्राला देखील शक्तिशाली बनवावे. तर आशा करते तुम्हाला ह्या प्रभावशाली शक्तिशाली मंत्राचा अर्थ समजला असेल. जर का तुमच्याकडनं एकशे आठ वेळेस या मंत्राचा जप होत नसेल तर कि किमान दररोज नऊ वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं या मंत्राचा जप अवश्य करा आणि या मंत्राचा तेज, या मंत्राची शक्ती आपल्या आत्म्यामध्ये जरूर ग्रहण करावी. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.